तर फ्रेंड्स, आता मी निघालेली आहे पारायणासाठी. तर सकाळचे आठ वाजलेले आहेत, आरतीचा वेळ झालेला आहे. तर आता मी निघालेली आहे पारायणासाठी. तर भेटूयात आता केंद्रात जाऊनच. चला फटाफट, मी गाडीवरच जाणार आहे. लास्ट इयर मात्र आम्ही वॉकिंगनी जात होतो आणि चप्पल वगैरे पण घालत नव्हतो, पण यावर्षी खूप थंडी आहे. आज थोडंसं ऊन असल्यामुळे एवढी त्रा एवढा त्रास नाही, पण आता मी निघालेली आहे पारायणासाठी.
तर हे पहा, माझी मैत्रीण वंदना इथे रांगोळी काढते. बाहेरची सुद्धा रांगोळी तिनेच काढलेली आहे. तिची मैत्रीण आणि ती मिळून ह्या दोघींनी रांगोळी काढलेली आहे. रोज त्या ही सेवा करत असतात रांगोळी काढण्याची. आणि आतमध्ये हे पहा, आरती वगैरे चालू झालेली आहे. आता मी फटाफट जाते आतमध्ये.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितु.
तर आम्ही सगळे बसलेलो आहोत आता पारायणासाठी आणि देवाचं नामस्मरण झालेलं आहे आणि आता पारायण आम्ही काही वेळातच सुरू करणार आहे. तर चला करूयात सुरू.
पारायण संपलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत घरी.
तर हे पहा, स्वामींचं छान असं दर्शन झालं आहे माझं आणि आता दोन मिनटं इथे बसणार आहे आणि मग औदुंबराला फेरी वगैरे मारणार आहे. अकरा फेऱ्या मारते औ औदुंबराला आणि मग जाणार आहे घरी. तर स्वामींचं दर्शन खूप छान झाले, खूप प्रसन्न आणि छान वाटतंय. तुम्ही जर असं पारायण केलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर चला आता मी निघणार आहे घरी, तर भेटूया घरी गेल्यावर.
श्री स्वामी समर्थ. तर चला, आमचा गुरुचरित्राचा चौथा दिवस आता झालेला आहे. मी आत्ताच आलेली आहे. हे पहा, गाडीवरती तुम्हाला काही सामान पण दिसतंय. तर काही किराण्याचं सामान वगैरे आणायचं होतं तर ते सुद्धा येताना घेऊन आलेली आहे. आणि आज माझा दोन वाजता आहे केकचा क्लास. तर मी योगाचे क्लास घेतेच घेते, पण मी केकच्या ऑर्डर घेते. तर बऱ्याच मैत्रिणींनी मला म्हटलं की तू केकचा पण क्लास घे. तर आज फर्स्ट टाईम मी केकचा क्लास घेणार आहे. तर पुढचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आता मी जाऊन पटकन स्वयंपाक करणार आहे आणि मग केकच्या क्लासची तयारी करणार आहे.
तर मी योगाचा का क्लास टेरेसवरती घेते, तर त्यासाठी हे सगळं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. तर हे पहा, इकडे पूर्ण टेरेस आम्ही कलर करतो आणि तिथे हा व्हाईट कलर लावला. इकडे मी योगाचा क्लास घेते. इथे पहिले कर्टन होते, पण कलरिंगसाठी हे सगळे कर्टन काढलेले आहेत. तर चला आता जायचं आहे मला केकचा क्लास घ्यायला खाली, तर मी जाते.
हाय फ्रेंड्स, तर ह्या माझ्याकडे केकच्या क्लाससाठी आलेल्या आहेत, माझ्या कॉलनीच्याच मैत्रिणी आहेत. तर आज मी घेत आहे केकचा क्लास. तर आज सकाळी गुरुचरित्राचं पारायण झाले आणि त्यानंतर दुपारचे तीन वाजलेत आणि आता मी केकच्या क्लासला सुरुवात करते. तर चला आता मी केक कसा बनवतोय ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज मी पहिला केक बनवायला घेणार आहे, तो म्हणजे पायनॅपल फ्लेवरचा. तर केक करायला घेऊया आता. तर पायनॅपल फ्लेवरचा केक मी ऑलरेडी बेक करून ठेवला आहे. पायनॅपल फ्लेवरचा हा केक मी अर्धा किलोचा ऑलरेडी बेक करून ठेवला आहे. आणि आता ही सगळी केकची भांडी इथे ठेवली आणि जे काही साहित्य लागणार आहे सध्यासाठी तेवढं मी सगळं इथे आणून ठेवले. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू.
सर्वप्रथम हा केकची सगळी माहिती मी त्यांना सांगितली आणि लगेच एक केक बटरस्कॉच फ्लेवरचा केक आम्ही सगळा तिथे बेक करायला ठेवलेला आहे गॅसवरती. मी कढईत केक बेक करते, तर त्यांना त्याची सगळी माहिती सांगितली आणि कढईमध्ये त्यांच्या हाताने त्यांनी केक बेक करायला ठेवला आहे. आणि इकडे तोपर्यंत मी त्यांना सगळी आता माहिती सांगते की कप केक कसे बनवायचे याची माहिती आणि सगळ्या बारीक सारीक केकच्या सगळ्या माहिती सांगत आहेत आणि त्यांना स्वतः काही वस्तू किंवा काही स्टेप्स करायला देत आहे. तर ते स्वतः त्यांच्या हाताने काही स्टेप्स करणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी केकच्या नोट्स त्यांना डिक्टेट करते आणि समजून सांगते आणि त्याचबरोबर त्यांना मी प्रिंटेड नोट्ससुद्धा देणार आहे. तर प्रिंटेड नोट्ससुद्धा त्यांना भेटणार आहे. तर तुम्ही जर केकचा क्लास लावला तर तुम्हाला दोन्ही फायदे होतील आणि केकमध्ये काही चुका झाल्या तर त्या कशा दुरुस्त करायच्या ही सुद्धा माहिती मी त्यांना सांगणार आहे.
आपण स्वतः हाताने थोडं केलं तर आपल्याला थोडा कॉन्फिडन्स येतो, म्हणून म्हणून मी तुमच्या हातात देते. आलं लक्षात? उर्मिला, तुला असं वाटतंय की हे एवढं खूप सामान, एवढं सामान लागत नाही.
केकसाठी लागणारे इंग्रेडियंट्स कोणत्या कंपनीचे वापरावेत याची सगळी माहिती त्या लिहून घेत आहेत. आणि इकडे मी हे पहा त्यांना केकची आयसिंग कशी करायची ते सगळं शिकवलेलं आहे.
समजला का केक? कळाला का? उर्मिला समजतंय का? बोल ना.
तर दुसऱ्या केकसाठी त्यांनी पिंक कलर सिलेक्ट केला. आपला दुसरा केक आहे बटरस्कॉच. हा केक त्यांनी स्वतः बेक केलेला आहे. त्याचा व्हिडिओ मी घेतला नाही. तर त्याच पॉटमध्ये आता बटरस्कॉच केकची क्रीम आता आपण फेटून घेतोय.
तर फ्रेंड्स, केंद्रावरून पारायणावरतून आल्यानंतर मी ह्या माझ्या दोन मैत्रिणी त्यांचा केकचा क्लास घेतला. आणखीन एक जण येणार होती, पण तीन दिवसाची सुट्टी असल्यामुळे अचानक ती बाहेर गेल्यामुळे त्या राहिल्या. तर कसा झाला केकचा क्लास?
छान झालं.
कसं घेतला आम्ही?
मस्त आहे.
मस्त घेतला. सगळं समजलं?
हो.
हो. तर हा आपण कोणता फ्लेवर बनवलेला आहे? बटरस्कॉच.
बटरस्कॉच आणि हा पायनॅपल.
हां, जवळून दाखवा अर्णव. बटरस्कॉच आणि हा पायनॅपल, हा पहिला आणि हा दुसरा. तर तुम्ही पाहू शकता हा पहिला केक केलेला आहे पायनॅपल, आणि त्यानंतर थोडंसं डिझाईन वाढून हा केलेला आहे बटरस्कॉच. तर असे दोन केक केलेले आहेत. फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao, माझ्या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुचरित्राचा पाचवा दिवस. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुचरित्राचा पाचवा दिवस आहे. मी आता स घरातलं सगळं आवरून पूजा वगैरे क्लास वगैरे झालेला आहे. संडे आहे तरी माझा क्लास होता, कारण एक दिवसाची सुट्टी झाली तर ती भरून काढण्यासाठी मी संडेला सुद्धा क्लास ठेवला होता. तर क्लास वगैरे सगळं झाले, आवरून झाले आणि आता रेडी झाले मी आणि निघाले आहे पारायणासाठी. तर चला तिकडे जाऊनच भेटूयात. वंदना, गुड मॉर्निंग. आज उशीर झाला?
जय अनुसरस्वती आधारा, जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. शरण तुला जय अनुसयात्मज श्री श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ माता की जय. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. माता की जय. तर आजचं पारायणसुद्धा आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहे घरी. तर खूप छान झालं आजचं पारायण, खूप मस्त वाचन झालेलं आहे. तर चला,
श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आमचा गुरुचरित्राचा पाचवा दिवस होता. तर आज तीन अध्याय झाले आमचे. अगदी छान छान वाचन झालं आणि इथे खूप मस्त सगळ्या मैत्रिणी इथे भेटलेल्या आहेत. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आता उद्या भेटणार आहे गुरुचरित्राच्या सहाव्या दिवसामध्ये. तर सगळ्यांनी भेटूयात आता उद्या. चला.
श्री स्वामी समर्थ. तर चला, मी आलेली आहे घरी. पारायणाचा आजचा दिवस खूप छान झालेला आहे. आज मी सेवा घेतली होती आणि स्वामी महाराजांची, आणि सेवेमध्ये आज मी वीणा घेतली होती. तर खूप छान वाटलं. वीणा सगळ्यांना भेटत नाही, पण मला भेटली आज. आणि आता घरी पोचली आहे. आता फटाफट स्वयंपाक वगैरे जे काही काम आहेत ते आवरून घेणार आहे आणि त्यानंतर माझ्या मुलाच्या क्लासमध्ये मीटिंग आहे, तिकडे जाऊन येणार आहे आणि मग घेणार आहे केकचा क्लास. तर चला बघूयात, आता भरपूर कामं आहेत आणि आज अध्याय तीनच असल्यामुळे आम्ही लवकर आलेलो आहोत. दहा वाजता मी आता घरी आलेले आहे. ॲक्च्युली साडेनऊलाच पारायण संपलं होतं, पण सेवेमुळे मला तिथे अर्धा तास थांबावं लागलं. त्यानंतर थोडं याग वगैरे तिथे होतं, तिथे जरा वेळ थांबले, दर्शन घेतलं आणि आले आता घरी. तर फ्रेंड्स, मी आलेली आहे आता टेरेसवरती. हे पहा, मी तुम्हाला दाखवलं होतं की इथे रिनोव्हेशनचं काम चालू आहे. तर हे पहा, इथे खाली पण कलर दिला आहे, आता कलरिंगचं काम चालू आहे. तर इकडे साईडला सगळे असे इथे इकडे असे कर्टन येणार आहेत, ह्या बाजूला असे सगळे कर्टन, आणि हे बंद होणार आहे कर्टननी. बाकी ओपनच राहणार आहे, कारण की भरपूर नारळाचे झाड आहेत. तर नारळांच्या झाडांच्या सानिध्यात योगा करायला खूप भारी वाटतं, खूप मस्त वाटतं. तुम्ही पाहू शकता, हे पहा, माझ्या चारही बाजूनी नारळाची झाडं आहेत. दिसतंय तुम्हाला सगळीकडून, अगदी सगळीकडून.
तर स्टुडंटचं म्हणणं आहे की तुम्ही वरती काही लावू नका, पत्रे किंवा कर्टन काही लावू नका. तर सध्या तर मी फक्त साईडने कर्टन लावणार आहे. नॅचरल वातावरणामध्ये ऑक्सिजन जास्त भेटतो, त्यामुळे सगळ्यांचं म्हणणं आहे की असंच राहू द्या, फक्त कलरिंग आणि कर्टन लावून घेणार आहे. आणि हे असं रिनोव्हेशन करायचं ठरलं आहे. तर पूर्ण गच्चीच आता आम्ही कलर करून घेतोय. हाय फ्रेंड्स, तर चला आज केकच्या क्लासचा आपला दुसरा दिवस आहे. दोन दिवसाचाच क्लास आहे. तर अजून सगळे मेंबर्स आले नाही आहेत. तर आता आम्ही केक बनवायला घेणार आहे थोड्या वेळातच सगळे आल्यानंतर. नंतर व्हिडिओ करणं होईल नाही होईल म्हणून मी आता व्हिडिओ सुरू केलेला आहे. तर आता आम्ही केकचा क्लास घ्यायला सुरुवात करणार आहे. इथे सामान वगैरे सगळं ठेवलेलं आहे. तर आज आम्ही चॉकलेट केक करणार आहे आणि केक तयार झाल्यावरच आता मी भेटणार आहे. तर भेटूयात आता काही वेळानंतर. चलो.
तर माझ्या मोठ्या मुलाचं मोबाईलवर थोडं काम होतं, त्यामुळे मला व्हिडिओ करता नाही आला. पण हे पहा, चॉकलेट केक रेडी झालेला आहे. त्याची आयसिंग पूर्ण झालेली आहे आणि चॉकलेट गनाश टाकून मी के केक हा फायनल करत आहे. तर पूर्ण केकच्या ह्या टिप्स मी डिटेलमध्ये लिहून दिलेल्या आहेत.
तर फ्रेंड्स, दुपारी आपण भेटलो होतो तेव्हा मी केकचा क्लास चालू केला होता. एकच मेंबर आली होती तोपर्यंत, नंतर बाकीच्याही आल्या, पण मला वेळ भेटला नाही व्हिडिओ करायला आणि मोबाईल मुलांकडे असल्यामुळे मला व्हिडिओ काढताच आला नाही. तर ठीक आहे, it's okay. काल मी काही केकचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता. तशाच प्रकारे आज एकच केक बनवला आम्ही, चॉकलेट केक बनवला, पण सगळ्या नोट्स वगैरे लिहून दिल्या, त्याचबरोबर पुढच्या केक्सच्या काही नोट्स सांगितल्या किंवा त्यांच्या ज्या काही क्युरीज आहेत त्या सगळ्या मी सॉल्व्ह केल्या. आणि तीन केकचाच क्लास आज पूर्ण घेतलेला आहे. दोन दिवसाचा क्लास होता हा. खूप छान झाला केकचा क्लास. ॲक्च्युली तीन दिवसाचा घ्यायचा होता, पण काही कारणास्तव माझं जमणार नाही आहे म्हणून मी दोन दिवसाचाच का हा केकचा क्लास घेतला. तर एकदम मस्त सक्सेसफुली छान केकचा क्लास झालेला आहे. काही जणांनी रिप्लाय पाठवले, त्यातले एक दोन रिप्लायसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि तुम्हाला जर माझ्याकडे केकचे क्लास किंवा योगाचे क्लास करायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि त्याचबरोबर स्क्रीनवरती माझा फोन नंबर मी शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्ही त्यावरती मला कॉल करू शकता आणि याबद्दलची माहिती विचारू शकता. तर भेटत राहूयात अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज आणि ब्लॉग्सबरोबर. Thank you, bye bye.